मी काय केलं गुन्हा ती मला फेडायचं आलंय. किती जरी कठोर होऊन राहिले तरी माझ्या वाट्याला येतंय.
गप गप, रडू नको. बरं, शांत हो, झोप जरा. जाऊ थोड्या वेळानं आंघोळ ही कर, जाऊ दवाखान्यात. काय गप, तू सारखं रडत जाऊ नको. माझं डोकं चालायचं बंद पडतंय का मग? स्वामी त्यांना शिक्षा देणार आहेत, नाही असं नाही. उघड डोळ्यानं आपण बघणार आहे, ज्यानं आपला हाल केलं त्याचं बी हाल होणार आहेत. अगं, एवढं जरी ही असलं तर ह्या जगात अजून देव कुठं तर हाय, परमेश्वर हाय, माणसं देवाला मानते ती.
देव हाय, मला माहित आहे व, देव हाय.
हा. अगं, किती करून वाईट करणार आहे ती, किती वाईट करणार आहे किती. त्यानं वाटोळ केलं म्हणून आपलं काय पूर्ण वाटोळ होणार नाही. काय 4 दिवस हा लाभदा होईल, पण ह्यातनं आपण बाहेर निघणार आहे. पण त्याला आयुष्याची भाकरी त्या भेटल का? परमात्मा दिल का त्याला?
अहो, जेवढा चांगलं तुम्ही विचार कर म्हणताय त्यापेक्षा वाईट विचार डोक्यात येते या. हे वाईट ह्या गोष्टीत वाटतंय हा, की नेमकं हे कशामुळे केलंय, ह्याच्या हेतू काय काय ह्याचा विचार.
तू डोक्यात हे घेऊच नको ना. कशा करता बी करू दे, उद्या आपण रान इकून जाण्याकरता करू दे, इकून जाऊ, पण आपल्या जीवाला सुख पाहिजे ग. आज आपल्या मागं आपली दोन लेकरं आहे ती, त्या लेकरा तोंडाकडे बघून आपण जगायला शिकलं पाहिजे. सारखं जर तू एकच जोरात बसली की ह्याने आपल्याला कशा करता केलंय, लेकराला कुत्रं चावलं, तुझा गुडघा सुजला, आता काल चक्कर आली, दातकिळे बसली, हे तू मनात जे विचार करते ना ही काढ जरा. मन घट्ट कर ना. आजार असू दे, आजार काही करत नाही, आजार माणसाला खचवत नाही. माणसाचं आत्म काय म्हणजे ते शरीर नीट असलं, चांगलं विचार असलं तर काय करत नाही. आत्मशक्ती जागव की जरा, की धाडसानं म्हण, मी माझ्या दोन लेकरा करता किती बी कुणी बी काय करू दे, मी त्यांच्याकरता कुठं कमी पडणार नाही, त्यांच्याकरता मी काय तर करणार, करून दाखवणार. हं? का सारखं तुझं एकच, त्यांनी कशा करता केलं आणि ती मी उचललं म्हणून माझ्या मागेही लागलं, असलं मनात आणूच नको ना. अगं, अशी किती तर लोक आहेत ती. प्रत्येकाने जर म्हणलं की बाबा ही उचललं म्हणून ही माझ्या मागं लागलं किंवा ती टाकलं म्हणून माझ्या मागं लागलं, असं काय नसतंय. ही होणाऱ्या घटना असते ते घडत असते, त्या त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो.
हा, आला तुम्ही.
तिथंच अजून.
आलो तिथं नव ही विचार करून तू जगाय शिक तर आपण जगणार आहे. तू जर ही विचार कर ना की सारखं विचार करत बसली, मला ह्यानं केलं, अजून ह्यानं कशा कशा करता केलं, मग उद्याला तुला घर इकावं लागल, रान इकावं लागल. कुठं जाते, कुठं रान घेते आणि कुठं राहते आणि कोणापाशी राहते? विचार एकीकुंड करायचा नाही. आयुष्याचं वाटोळ व्हायला एक सेकंदाचा आणि एक विचार लय मोठा झाला, पण आयुष्य उभा करायला आणि जगाय शिकायला किती दिवस जाते तर आणि किती दिवस नाही ही माहीत नाही आणि कळत पण नाही.
पण ह्याचं
आज आपला संसार चालू करून 15 वर्ष झालं. 15 वर्षात आपण किती जगलो, कसं जगलो, ही विचार तू डोक्यात घे. तू लगेच खचत जाऊ नको ग, हार मानत जाऊ नको. तुला तर मी म्हणतोय तू माझी ताकद आहे. तू हारली की मी हारतोय, माझं मन पाक खचतंय, तुटतोय मी. पण त्या दोन लेकराच्या तोंडाकडे बघून जगावं लागतंय. का तर आपला हाल झालं त्यांचा हाल आपल्याला करायचं नाही. तर कुठं तर जिद्द बांधून त्यांना उभा करायचा आहे, शिक्षण चांगलं द्यायचं आहे. पहिल्यापासून आपलं एकच हेतू आहे. आणि तू जर सारखी अशी खचत बसली तर कसं व्हायचं सांग बर?
मी नाही खचत.
तू खचत नाही, पण फक्त तू डोक्यातनं काढ, हेच आमचं म्हणणं आहे. सारखं तू एकच विचार डोक्यात घेऊन बसली ना ते त्रास होतो, तुलाच होतोय, मला होत नाही. पण तुझ्यामुळे ती मला पण होतंय ना, कारण सारखं तुझ्या मनात एकच येतंय, ती भ्या बसलंय. नसल तर आपलं ते काय म्हणते की डोक्याचं डॉक्टर आहेत, त्याला काय सायकियाट्रिस्ट का काय म्हणते ते, त्यांच्याकडे जाऊ, तुझ्या डोक्यात काय काय आहे विचारू त्यांना.
काय करायचं?
काय करायचं आहे म्हणजे सांगते ती की.
आपलं माहित आहे आपल्याला, आपल्या घरात काय चाललंय काय नाही.
बरं तू आता रडाय कशा पाय लागली सांग बरं, काय आहे का? हा एक तर पहिलाच ताप आहे, तू अजून त्यात रडायची कशा पाय असं करते? हां हो, एवढं तू धीर देणारी, दम देणारी, आणि तू जर खचायला लागली तर मी काय करू सांग बरं? कसं जगू कसं सांग? हां अगं माझ्या तर डोक्यावर किती वज आहे, तू आहे, दोन लेकरं आहे, सगळेच बघायचं. कुठपर्यंत एकला पळणार आहे? तू माझी ताकद आहे म्हणून मी जिथं तू कमी पडेल तिथं मी उभा आहे. पण तू जर खचायला लागली तर जिथं कमी पडेल तिथं देखील मी संपणार आहे परत.
तुम्ही असं का बोलताय?
मग आता काय करू सांग की तुला जर कुठल्या दवाखान्याचा फरक पडना, गोळीचा फरक पडना, तुझ्या डोक्यात एक एक विचार आहेत. आज ह्यानं ही टाकले, ह्याच्यापासून मला काय होणार आहे, उद्या काय होणार, हे जर तू सारखं घोकत बसली, जे विचार करशील ती घटना तुझ्या संग घडती ग. काय तू रडू नको, मार्ग काढू. जाऊ म्हणलं कुठं बघाय चल तर नाही, आपल्या स्वामींवर विश्वास. अगं स्वामी देखील मार्ग काढून देते तर मार्ग दावते तर त्या मार्गानं जायला पाहिजे, बघाय पाहिजे, कराय पाहिजे. नाही बघितलं, नाही गेलो, काय कळायचं आहे आपल्याला? हं?
स्वामी आहे तो विश्वास ठेवा तुम्ही.
अगं तुझा विश्वास आहे तसंच माझा बी जीवापाड विश्वास आहे. मी देवावर विश्वास तुला माहित आहे, देवावर माझी तर श्रद्धा लय आहे, नाही असं नाही, पण मार्गही कुठे तर काढला पाहिजे, हातपाय हलवलं पाहिजे. तर
स्वामी नक्की मार्ग काढतील व विश्वास ठेवा. एवढंच की आपल्याला त्रास होतो या संकट येते ती या. आपण जे काय करत ते अपयश येते आणि आणते ती आपल्याला.
हाय का तो हाय इथं झाली.
आणते ते.
अगं त्यांच्या आणण्यानं आपल्याला अपयश कसे नाही यायचं आहे सांग की मला तू.
आपण त्यांना बोलवा ना.
तसं म्हणून नको. एका लिंबानं आपलं एवढं वाटोळं केलं हे तुझ्या डोक्यात बसलंय, हे तू घेऊ नको ना. चार दिवस असते तर ग, वाईट असते तर ती निघून जाते. मग तुला रडाय काय झालंय सांग बरं. तू सारखं अशी रडाई म्हणल्यावर मी काय करू सांग मला.
नाही हो, मी रडत पण वाईट वाटते मला.
अं?
मी कोणाला काय म्हणत नाही, बोलत नाही, तरी आपल्या वाट्याला असलं वाईट येतंय. आपण कोणाच्या वाट्याला नाही. आपण आपल्या लेकरात आपण आपण असतोय. आपला आपला व्यवसाय, आपलं घर, आपली गुरं, आपली रानं, आपण कुणाच्या जाती कोण नाही, तरी आपल्याला अशी करते ती.
माहित आहे आपल्यात कोण येत नाही, आपण कुणा या दारात जात नाही कधी, कशाच्याच गोष्टीला कुणा या दारात नाही, तरी पण हे आपल्याच वाटलं का? काय आपण एवढं पाप केलं होतं ते फेडाय झाले.
मी काय केलं गुन्हाष्ट होती मला फेडायचं आलंय. किती जरी कठोर होऊन राहिले तरी माझ्या वाट्याला येतंय.
गप गप रडू नको. बरं शांत हो, झोप जरा. जाऊ थोड्या वेळानं आंघोळ ही कर, जाऊ दवाखान्यात. काय गप, तू सारखं रडत जाऊ नको. माझं डोकं चालायचं बंद पडतंय का मग. तुझी टिकली पडली का ही कुठं तर. धीर धर जरा.
एवढं
मला
काय नाही.
लेकरं देखील तुझ्या पाय चोळत बसली पण रातभर झोपली नाही ती. बळबळ त्यांना 3-3:30 वाजता झोपा म्हणले. सकाळ आपल्याला गुरा शेणघाण बघायचा, दारा काढायच्या. सकाळी जर एकातच गुटमाळ तर चित्राबा उपाशी मरतेली. चित्राबाजू बघितलं पाहिजे.
काय होतं? काय होतं?
झोप तू जरा गटिकभर झोप. तुझ्या डोक्यात एक एकच आहे गोळी, अजून तुला एखादी दी. तू झोप जरा, शांत झोप. झोपू दे ओंकार तिला. झोप तू, रडू नको, झोप.
काळजी करते घरातलं आवरते.
काय काय नको आवरू, आमची आम्ही करतो. झोप तू.
राहू दे, करतो आम्ही.